आंदोलन या राज्यात, देशात कोणीही करतोय, लोकशाही त्यांचा अधिकार आहे. या आंदोलनाला कायद्याच्या चौकटीत बसून कसा न्याय देणं हे सरकारचं कर्तव्य आहे. त्यामुळे प्रत्येक आंदोलनाला न्याय देण्यासाठी त्या आंदोलनांना तेवढं सन्मान देण्याची आवश्यकता आहे आणि त्याला गांभीर्याने घेण्याची देखील आवश्यकता आहे. मला असं वाटलं की इथे सुद्धा मोठ्या मोठ्या नेत्यांनी येऊन यांचं ऐकलं पाहिजे आणि यांना न्याय देण्याची भूमिका घेतली पाहिजे. हे या आंदोलनाला सपोर्ट करण्यासाठी, त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी, एक निभवा करण्यासाठी आहे आणि ते सरकारच्या माध्यमातून याचा न्याय देण्यासाठी आहे. पण इथे या भावांना पाणी सोडले, त्यांची तब्येत खालावत आहे, चेहरे त्यांचे टवटवीत आहेत, त्या संघर्ष हा पाठीला तुझे आहे आणि त्यामुळे पाच सहा दिवस जरी उपाशी राहिला तर भटका विमुक्त उपाशी दिसत नाही, कारण त्याच्या पिढ्या उपाशी राहिल्याची त्यांना सवय आहे. विकासापासून वंचित, डोंगर कपाळात जाऊन जीवन जगणारा हा माझा सामान्य वंचित असा समाज, त्या समाजाचे काय आवाज आहे, तो आवाज ऐकायलाच पाहिजे सरकारने, असा माझा आग्रह आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना माझी विनंती आहे. त्यांच्या भावांनी, दोघा भावांनी त्या मागण्या मांडल्या आहेत, त्या मागण्यामध्ये अनेक मागण्या आहेत, पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का कसा नाही लागत हे आम्हाला समजावून सांगा. अवैध पद्धतीने जर सर्टिफिकेट ओबीसीच्या विरोधात असतील तर त्याचा एक श्वेतपत्रिका काढून त्याच्याबद्दल निर्णय घ्या, ही माझी मागणी आहे.
या ठिकाणी माझ्या दोन्ही बंधूंना उपोषण करताना भेट देण्यासाठी आलो आणि ही भेट देताना भलेही मंत्रिमंडळात मी मंत्री असलो तरी आज भेट देताना माझी भावना नक्कीच वेगळी आहे आणि ती भावना माझी आपण सर्वजण समजून घेऊ. ताईंनी सांगितल्याप्रमाणे आमचा कुणालाही कुठल्याही गोष्टीत आरक्षण देण्यासंबंधी विरोध नाही. ही भूमिका सरकारने सुद्धा वारंवार स्पष्ट केलेली आहे. पण सरकारने वारंवार स्पष्ट केल्यानंतर सुद्धा बहुसंख्य समाजामध्ये जर गैरसमज या बाबतीत होत असेल तर सरकार म्हणून आम्ही त्या ठिकाणी स्वयंस्पष्ट या ठिकाणी नेमकं काय घडणार आहे हे सर्वच समाज बांधवांना सांगितले गेलं पाहिजे. ही भूमिका या ठिकाणी माझी सुद्धा राहणार आहे. म्हणून मी माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आज ज्या काही मागण्यासाठी आमचे दोन संघर्ष योद्धा इथं उपोषणाला बसले, त्या मागण्या सरकारकडे मांडणार आहे. आजपर्यंत ज्या ज्या आंदोलनाला या देशात, या राज्यात जो जो सन्मान मिळाला तो सन्मान या आंदोलनाला नाही, या दोन आंदोलनकर्त्याला नाही, तर यांनी ज्या मागण्या केल्या त्या मागण्याला सरकारने दिला पाहिजे ही भूमिका माझी. त्यामुळं ही खरी गोष्ट आहे की असा प्रसंग, अशी वेळ या पुरोगामी महाराष्ट्रात कधीच कुणावर येऊ नये, पण ती मधल्या काळापासून ज्या पद्धतीने यायला लागली ही परिस्थितीचा विचार सुद्धा सरकारला करावा लागेल. आणि सरकारमध्ये राहून सरकारला विनंती करून सरकारला या ठिकाणी मी आपली भूमिका स्पष्टपणाने सांगणार आहे.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.